वार्ता डिजिटल न्यूजमध्ये महसूल सहाय्यकांच्या वेतनाच्या ग्रेड मध्ये वाढ करा, महसूल सहाय्यकांना एकच परीक्षा पद्धती लागू करा, अव्वल कारकून या पदाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करा, नायब तहसीलदार या पदासाठी सुधारित वेतनश्रेणी तात्काळ लागू करा, कोतवालांना चतुर्श्रेणी लागू करा यासह महसूल कर्मचाऱ्याकडून घोषणा देण्यात आले. आमचा चॅनल पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा व कमेंट करायला विसरू नका.
सरकारी महसूल कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मागील 10 तारखेपासून आंदोलन सुरू झालेलं आहे. 10 तारखेला काळ्या फिती लावून कामबंद आंदोलन कामकाज केलेलं आहे आणि काल दुपारच्या सत्रामध्ये आम्ही निदर्शन केलेलं आहे आणि आजचा दिवस जे आहे ते लेखनिबंध आंदोलनाचा आहे आणि 15 तारखेपासून आमचं कामबंद आंदोलन आहे. हे जे आंदोलन करतोय आम्ही, त्या आंदोलनाचं मागचं जे काही आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये सर्वात प्रथम मागणी जे जे आहे, महसूल सर्व डिपार्टमेंटचं जे आहे आकृतीबंध मंजूर झालेला आहे, परंतु महसूल विभाग हा शासनाचा महत्त्वाचा भाग असून देखील ह्या विभागाचा आकृतीबंध मंजूर झालेला नाही. विशेषतः यामध्ये महसूल विभागामध्ये पुरवठा विभागाचे काही पदं शासनाकडून भरले जात आहेत आणि त्या पदावर आमचे काही जे सहकारी आहेत ते पुरवठा निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि ते जर लोक जर आमच्याकडे आले तर आमचं जे काही पुरवठा निरीक्षक जे पद आहे ते समायोजनासाठी दुसरे पद नाही. त्याच्यामुळं आकृतीबंध मंजूर करणं हे खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या डिव्हिजनच्या प्रमाणात आपलं छत्रपती संभाजीनगर जे विभाग आहे त्या विभागामध्ये नायब तहसीलदार संवर्गाचं जे काही पदोन्नती अव्वल कारकून आणि मंडळ अधिकाऱ्यांमधून होते ते मागील 3-4 वर्षापासून भरलेलं नाही. त्याच्यामुळे ही एक देखील खूप महत्त्वाची मागणी आहे. कर्मचाऱ्यांचे कोरोना पिरियडनंतर कर्मचाऱ्यांचे जे काही वेतन वेळेवर व्हायला पाहिजे ते वेतन देखील वेळेवर होत नाही आहे. महसूल सहाय्यकाचं जे कामकाज आहे ते तलाठी संवर्गाशी निगडीत कामकाज आहे, त्याच्यामुळे त्यांना जे काही ग्रेड पे लागू आहे 2400, त्या पद्धतीनं आमच्या कर्मचाऱ्याला देखील ते ग्रेड पे लागू व्हावं हे देखील आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि अव्वल कारकून संवर्गाचं जे काही वेतन त्रुटी आहे सुधारित वेतन श्रेणीनुसार ते वेतन त्रुटी देखील सुधारित करून मंजूर करण्यात यावी ही देखील महत्त्वाची मागणी आहे. अधिकारी म्हणून करावं हे एक महत्त्वाची मागणी आहे. त्याच्यानंतर चतुर्श्रेणी कर्मचारीचे जे काही मागणी आहे त्याच्यामध्ये तलाठी संवर्गात पदोन्नती करावी ही एक महत्त्वाची मागणी आहे. कोतवाल संवर्गांना चतुर्श्रेणी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा हे देखील एक महत्त्वाची मागणी. अशा वेगवेगळ्या मागण्यासाठी आम्ही पूर्ण राज्यभर आम्ही आंदोलन करत आहोत. आज लेखणी बंद केलेला आहे. शासनाचा काही प्रतिसाद मिळाला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही सोमवारपासून 15 तारखेपासून कामबंद आंदोलन, बेमुदत कामबंद आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयातून करणार आहोत.
सुरुवात कधीपासून केली?
सुरुवात 10 तारखेपासून काळ्या फिती लावून काम केलेलं आहे आणि काल निदर्शने केलेलं आहे.
पुढे चालून बेबंद.
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, हम सब, हम सब. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? आकृती बंद.
महसूल विभागाचा आकृती बंद. नायब तहसीलदार पदोन्नती मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.